एक सिगारेट ओढल्यामुळे पुरुषाचे आयुष्य सतरा मिनिटांनी व महिलेचे आयुष्य बावीस मिनिटांनी कमी होते, असा निष्कर्ष university college London U C L विद्यापीठाने एका पाहणीतून काढलाय. ब्रिटनच्या आरोग्य खात्याच्या वतीनं यू एल सीनं ही पाहणी केली. एका सिगारेटमुळे माणसाचे आयुष्य अकरा मिनिटांनी कमी होते असा पूर्वी समज होता. अनेक वर्षे सिगारेटचे व्यसन आहे ते आपले आयुष्य दहा वर्षे कमी करून घेतात, असे संशोधक डॉक्टर सारा जॅक्सन यांनी सांगितले. सिगारेटचे व्यसन जितक्या लवकर सुटेल तेवढे त्या व्यक्तीसाठी चांगले. नववर्षाच्या पहिल्या दिवसापासून सिगारेटचे व्यसन सोडले तर वीस फेब्रुवारीपर्यंत त्यांच्या प्रकृतीस उत्तम सुधारणा झालेली दिसून येईल. सिगारेटमुळे आयुष्य पन्नास दिवसांनी कमी होण्याचा धोका वर्षअखेरीस टळू शकेल. दररोज वीस सिगारेट ओढणाऱ्यांपेक्षा एकच सिगारेट ओढणाऱ्यांना पक्षाघात होण्याचा धोका पन्नास टक्क्यांनी कमी होतो. तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थांच्या व्यसनामुळे जगात दरवर्षी ऐंशी लाख लोक मरण पावतात. त्यामध्ये सिगारेट न ओढणारे पण इतर व्यसनांमुळे जीव गमवावा लागलेल्या तेरा लाख लोकांचाही समावेश आहे. त्यातील ऐंशी टक्के लोक मध्यम या अत्यल्प उत्पन्न असलेल्या देशामध्ये राहतात.